त्यामार्फत त्यांनी कुठलीही पोलीस स्टेशनमध्ये आणि इकडं तिकडं कुठलीही तक्रारीला जिथल्या तिथं थांबून ठेवलं होतं. त्यांच्या मागं त्यांचे माझे मावस भाऊ आहेत, माझे चुलत भाऊ आहेत, माझे आमदार आहेत असं म्हणून त्यांनी आत्तापासून आणलं होतं. पण आम्ही खूप वेळेस आंदोलनं उपोषणं केली, त्यांच्या विरोधात ईडी पस्तोर तक्रारी दिल्या, इथं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिल्या. असंख्य घोटाळा त्यांच्यापासून त्यांनी केलेला आहे. खूप समाध्या होत्या मंदिरच्या आजूबाजूला, ते आमचं श्रद्धास्थान होते ते लोक, आणि त्यांच्या समाध्यासुद्धा उद्ध्वस्त करून स्वतः हिटलरकी करून त्यांनी खूप काही मंदिरामध्ये भ्रष्टाचार केला आहे. तर आता मागले भ्रष्टाचार तर मी टोटल मीडियाला बी दिलेले आहेत, जाहीर बी केलेले आहेत. परत आत्ता काल परवाच्या श्रावण सोमवारमध्ये तिकिटाची विक्री स्वतः आपल्या हातात घेऊन, एक समजा 1 ते 100 नंबरचे बुक आहेत, तर आज 13 तारखेला जर 1 ते 100 बुक झालेलं असेल तर त्याच्या दुसऱ्या दिवशी ते पुन्हा अजून 2 ते 100 असं मधीच बुकं कुठून येते, तर हे डबल डबल बुकं छापून ह्याची बी चौकशी करायला मी आता परत एकदा पत्र दिलेलं आहे परवा दिवशीच्या ह्याच्यामध्ये. पण असं कुठलंही नाही आहे की त्या मंदिरमध्ये स्वतः घरी घर चालवते त्यांचे आजूबाजूला मंदिरला ज्यांनी ज्यांनी कामं दिलेत पार्किंगचे हे ते ह्या लोकांच्या खात्याहून, ऐका ना, ह्या लोकांच्या खात्याहून स्वतःचा मुलगा विदेशामध्ये असताना त्या लोकांच्या खात्याहून त्यांनी पैसे ट्रान्सफर केलेत. ही चौकशी केली तर तुम्हाला प्रत्येकाला क्लिअर दिसेल.
किती कोटीचा घोटाळा त्यांनी केलेला आहे?
ह्या का ऐका ना, हे मंदिर आहे, मंदिरमध्ये गुपित दान हजारो कोटीचं येत असतंय. कित्येक वेळेस सोनं नाणं असं लोक गुपित टाकलेलं असतंय. आणि ह्यांच्या ऐका ना, ह्यांच्या कुठल्याही त्या मिटिंगमध्ये नियम आहे की सर्व बॉडीनं समोर यायचं आहे, काही तहसीलदार साहेबांना समोर यायचं आहे. हे कुणाच्या नाही नुसत्या कागदावर सह्या घेतात, आपले आपले दोन मर्जीतले मेंबर घेतात आणि गटुडं बांधून घेऊन जातात. ह्यांच्या ह्यांच्या मर्जीतला सोनार आहे, किती सोनं आले तर सोनं नुसतं दाखवतेत, हे म्हणजे पितळाचं आहे, हे चांदीचंच आहे, आणि हजारो वस्तू सोन्याच्या किमतीच्या, त्याचा अंत लागत नाही. हे 15 ते 20 वर्ष झाले ह्यांचे ते चालू आहे. आणि ह्यांचे बघा बंगले बघा, ह्यांचे शेतं बघा, गाड्या बघा, ह्यांच्या मंदिरातले साहित्यसुद्धा त्या शेतानी पोतानी लागलेले आहेत. एवढा भ्रष्टाचार चालू आहे तिथं.
सरकार जे आहे ते तुमच्याच पक्षाचं आहे, तुमच्या विचाराचं आहे, असे असताना तुम्ही या संदर्भात मागणी का केली नाही?
ऐका, आम्ही ऐका ना, सरकार आज 3 वेळेस बदललं हे ऐका, 3 वेळेस मुख्यमंत्र्याला आम्ही दिलं होतं.
कारवाई का होत नाही? सरकार तुमचं असताना.
ह्याच्या आधी आमचं सरकार नव्हतं, ह्याच्या आधी विलासराव देशमुखच्या नावाखाली त्यांनी चलून घेतलं सगळं, हे सगळ्या दुनियाला माहिती आहे, मला सांगायची जरूरत नाही. अत्याचार तर एवढा करतेत की ब्राह्मणाला सुद्धा पूजाला अर्चाला त्यांची मनमानी, तू 500 रुपये कसे घेतलेस, ह्यांची तिकीट आहे मंदिरला आम्ही 20च घेतो, तू 20च घे, त्यांच्या रोजीरोटीचा सवाल आहे. आणि समोरचं भक्त मंडळी खुशीनं 500 1000 देतो, तर त्याच्यातसुद्धा त्याचा हिस्से असावे असे त्यांची ते वागणूक असते. आणि खूप जणांकडून त्यांनी ते घेतलेले आहे सुद्धा, चल पार्टी दे, चल इकडं ने, अशा सुद्धा काही गोष्टी तुम्हाला ऐकण्यात मिळतील. तुम्ही स्वतः जाऊन जर चौकशी केली तर तुम्हाला नक्कीच ते लोक दिसतील ते समोर.
नाना, 4 दिवसाखाली एक पत्रकार परिषद.
नगरपालिकेमध्ये 450 कोटी रुपयाचा आरोप झालेला आहे आणि त्यात
80% थर्मल त्यांचंच आहे.
80% थर्मल तर आहे, पण नगरपालिकेवर वैयक्तिक लावली का विषय? ते हेच गुत्तेदार आहेत, दुसरे बाहेरचे कोणी गुत्तेदार नाहीत. हेच भ्रष्टाचार करीत असतील तर हे उलटे चांगले आहे, ह्यांची चौकशी करा ह्यांच्या आधी.